नमस्कार मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लाईट फिटिंगचं काम सुरुवातीपासून कसं करायचं. तुम्ही बघत आहात Technical Yogi and entertainment YMD. हा व्हिडिओ टेक्निकल आहे, म्हणजे लाईट फिटिंग वगैरे कसं करायचं हा बघणार. ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार, या इस व्हिडिओ में हम बघायचं आहे. ओके, हे बघा, इथून वर अशी पट्टी काढायची. ही पट्टी म्हणजे लाईट फिटिंगची पट्टी आहे. आता इकडे एक बोर्ड आहे, हे मधून घेतलेलं आहे अशी, आणि यामध्ये इकडं बाथरूम संडास बाथरूमचं अटॅच आहे. तुमचं नाव काय?
किशोर.
किशोर भाऊ काम करतात एक नंबर. काही काम वगैरे असलं तर आमच्या इलेक्ट्रिशियनचं आहे.
Electrician.
मशीन हे मशीन, ह्या मशीनला काय, कोणती मशीन नाव आहे, हे नाव?
Drill machine.
हां.
Drill machine.
हां, हे ड्रिल मशीनमध्ये काढून असं हे होल मारून ह्यांनी हे काम करतात. अशी पट्टी वगैरे केलेली आहेत. एक नंबर काम करतात, एक नंबर क्वालिटी, माल मटेरियल वगैरे एक नंबर ब्रँडेड आहे. आणि ही पट्टी कोणत्या कंपनीची आहे पट्ट्या हे?
ही जिओ लाईट.
हां, जिओलाईट कंपनीची पट्टी आहे, Jio कंपनीची जिओलाईट.
Jio company.
आणि यांच्या मनसंघ आहेत आमचे Yash, Mister Yash भाऊ आहेत.
Yash, mister Yash.
खूप हे पण कष्टानं सकाळपासून काम केलेले आहेत.
Yes, machine घेते नाही.
आणि सकाळी 8पासून ते रात्रीच्या 8पर्यंत काम करतात. आणि ह्यांनी 1000 घरापेक्षा जास्त लाईट फिटिंगचे कामं केलेले आहेत. मिस्टर, तुमचं नाव काय?
किशोर बंडा.
मिस्टर किशोर यांनी खूप चांगलं काम करतात. उर्फ बंडा त्यांचं नाव आहे. आम्ही त्यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देता. जर काम वगैरे कोणाला द्यायचं असलं तर आमच्याला कॉन्टॅक्ट करा. आता बघा, होल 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 पट्टी.
घे पट्टी घे.
आता पट्टी लावताना तुम्हाला व्हिडिओ दाखवतो बघा.
बस करा.
कशा कशाचं काढलं तुम्ही सांगा, पॉईंट कशा कशाचे काढले?
Tube, bulb, fan,
हां, tube, bulb, fan, laptop वगैरे, TV, हे समजे तुम्ही पॉईंट काढले, इन्व्हर्टरचं वगैरे सर्वच पॉईंट काढले, सर्व पॉईंट काढले तुम्ही.
लॅपटॉपचं, टीव्हीचं, इन्व्हर्टर, सर्व सर्व. होय.
बरं, यांनी जिओ लाईटची ट्यूब पट्टी आणली आणि ते छोट्याला काय म्हणायचं, एक्सा म्हणतात त्याला.
हा, एक म्हणतात याला.
हां, याला एक्सा म्हणतात.
अरे बारकी पट्टी असेल रे कुठं तर.
नाही,
मगाशी आणलेलं मी.
एक्सानं बराबर मापामध्ये कापून घेतात. आणि त्या ह्याच्यामध्ये तिथं कोणता पॉईंट आहे दादा?
हां, पॉईंट नाही, खाली बोर्डाला पट्टी मारावे.
तिथं कोणता पॉईंट आहे? हां, बोर्डाला पट्टी मारतात, असं होल पाडून तिथं त्यामध्ये नट घालायचं. Okay
okay.
एक नंबर कामं करतात. जर तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही कॉल करा.
असे फॅन वगैरे.
फरशीवाल्याकडे जावा, फरशीवाल्याकडे.
हां, आणि हे असं एक नंबर काम केलेलं आहे का इथे. इथे बघा, इथे मोठा बोर्ड आहे, इथे ह्याचा बोर्ड, इथे एक लॅपटॉपचा वगैरे बोर्ड अशी. ओ, पुढचा व्हिडिओ तुम्हाला वायर वगैरे कसं टाकायचं ते व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. Thank you.